आज आपण बनवणार आहोत उपवासाच्या साबुदाणा बटाटा चकली. तर मी इथे साबुदाणा बटाटा चकली बनवण्यासाठी 2 वाटी साबुदाणा घेतला आहे. रात्री साबुदाणा स्वच्छ धुवून त्यातील पाणी काढून घ्यायचं. तुम्ही आई माझी सुगरण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला न विसरता सबस्क्राईब करा. नंतर त्यामध्ये स्वच्छ पाणी घालायचं. पाणी साबुदाण्याच्या वर अर्धा इंच येईल इतकं पाणी घालायचं. नंतर त्याच्यावर झाकण ठेवून रात्रभर भिजायला ठेवायचं. सकाळी तुम्ही पाहू शकता साबुदाणा छान भिजला गेला आहे. आता हा सर्व साबुदाणा मोकळा करून घ्यायचा. जेवढा साबुदाणा चांगला भिजेल तेवढ्या आपल्या चकल्या छान होतात. 2 वाटी साबुदाण्यासाठी 1 किलो बटाटे उकडून घ्यायचे आहेत. वजनी प्रमाणात म्हणालात तर 400 ग्रॅम साबुदाणा आहे. तर मी इथे 1 किलो बटाटे उकडून साल काढून घेतलेले आहेत. आता हे बटाटे किसून घ्यायचे आहेत. किसून घेतल्यामुळे चकल्या पाडताना अजिबात बटाटा अडकत नाही, म्हणजे चकली छान पाडता येते. सर्व बटाटे किसून झालेले आहेत. आता गॅसवर पातेलं ठेवून त्यामध्ये आपण ज्या वाटीने साबुदाणा मोजून घेतला आहे त्याच वाटीने अर्धी वाटी पाणी घेऊन त्यामध्ये सर्व साबुदाणा घालून 5 मिनिटे साबुदाणा चांगला वाफवून घ्यायचा. 5 मिनिटांनी यामध्ये किसून घेतलेला बटाटा घालायचा. चवीनुसार मीठ घालायचं. 2 चमचे मिरची पावडर घालायची. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. सर्व मिक्स करून घ्यायचं. नंतर गॅस बंद करायचा. आता हे सर्व परातीत घालून कोमट झाल्यानंतर हाताने सर्व एकजीव करून घ्यायचं आणि त्याचा असा एक गोळा करायचा. चकली पाडण्यासाठी खाली एखादं कापड अंथरून त्यावर प्लॅस्टिक कागद घालून घ्यायचा.
आता सोऱ्यात चकलीची चकती घालून त्यामध्ये तयार केलेलं मिश्रण घालून झाकण लावून छान गोल गोल चकल्या पाडून घ्यायच्या. चकल्या चांगल्या वाळवून घेतल्या तरच चकली वर्षभर टिकते, म्हणून चकली चांगली कडकडीत उन्हात वाळवून घ्यायची. उपवासाला लागणाऱ्या अशा या साबुदाणा बटाट्याच्या चकल्या बनवून हवाबंद डब्यामध्ये ठेवून वर्षभर वापरता येतात. सर्व चकल्या पाडून झालेल्या आहेत. पाडून घेतलेल्या ह्या सर्व चकल्या 4 दिवस कडकडीत उन्हात वाळवून घ्यायच्या आहेत.
व्हिडिओ बघून झाल्यानंतर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व न विसरता कमेंट करा.
अशा पद्धतीने संपूर्ण चकल्या पाडून झालेल्या आहेत. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने एकदा चकल्या बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडतील. तुम्ही अशा पद्धतीने एकदाच चकल्या बनवून उपवासासाठी वर्षभर तळून खाऊ शकता. तयार झाल्या आहेत मस्त टेस्टी खुसखुशीत साबुदाणा बटाटा चकली.